नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे साडेपाच वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे, झेप्टोवरून. तर दाढी वगैरे करायची, तर थोड्या वेळाने दाढीच करून घेतो.
नाही ना.
हां, माझे केस लय वाढले ना. अरे शिवम,
हा, काय बुडे जायची उन्हामध्ये केस येत आहे ना.
जिधर पॅन्ट घाल, ये इकडे. तिकडे कॅमेरा चालू आहे इकडे. हे पोर तर लईच येड आहे,
हां, कशाला भटके देऊ राहिली तिला?
ऐकत नाही अजिबात. खायला फक्त तिला कळत आहे, बाकी काहीच कळत नाही. तू घातले का? हा
<laughs> पॅन्ट घालून घे.
पॅन्ट घाला बोलते ती, वर इकडे हे करू राहिली.
चिंगले हातावर राहिली बडा दाखवतो तिच्या वहिनी मोदी. ते बी मम्मीने काय लावली पप्पाला दाखव,
हाय, काय करतो?
पप्पाला दाखव मम्मीचं कसं आहे. मम्मीचं तिकडे लावली आहे.
अगं पॅन्ट घेऊन बाळाला जा,
पप्पा पप्पा हे बी मम्मी कसं ती
हां,
माझा फोटो काढायचा
याला नाही घालायची पॅन्ट.
त्याला घालते ना ट्रॅक्टर आहे त्याला लावून दे म्हणते. मुत ते सारखं सारखं पॅन्ट बाळा थांब रे, पॅन्ट घालते.
माझा पण फोटो काढायचा.
नवीन पॅन्ट आणली तर राहू दे,
पप्पा मला घेऊन किंडर
अजून काय आणायचं?
खायला नका आणू तिला.
चॉकलेट कॅडबरी आणि ते मी किंडर जॉय आणि अशी
ही सारं दुकान सांगा ना आणायला तुम्हाला.
हां, रोज कॅडबरी आणि बिस्किट खाय. हां, भाकर नको. तू काय पाहतोय रे? ट्रॅक्टर?
त्याला नुसतं ट्रॅक्टर द्या, छोटा मोठा ट्रॅक्टर बरोबर माहीत झालं त्याला.
हां,
छोटा ट्रॅक्टर मोठा ट्रॅक्टर, या अशा अनबॉक्सिंगचे ट्रॅक्टर पाहते तो.
मम्मी इकडे बघ किती अभ्यास केली.
हा
किती अभ्यास केलाय?
मम्मी काढली गंगायलो असं मग काय.
हां, पॅन्टच घालते नाही पोर, आहे ना.
मुतायला लागत सारखं त्यांना, काय करावं.
तर मित्रांनो, चहा पण बनवायचा आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर मित्रांनो, सकाळी न जेवता गेलो होतो, पण अजूनपर्यंत मी जेवण नाही केलं आहे. फक्त एक वा काय खाल्लं होतं मी आज, तर इडली इडली घेतला होता, इडली मेंदूवडा. तर इडली मेंदूवडा खाल्ला होता, तेवढंच तेवढ्यावरच आहे अजून. तर आता जेवण करायचं आहे, खूप भूक लागली. तर साडेपाच वाजले आता. तर जेवण वगैरे करतो मस्त. कालची आणलेली स्टिंग प्यायची राहिली अजून, तर स्टिंग पण प्यायची आणि दोन फ्रुटे भेटले. आता मग स्टिंग पिऊ, उद्या फ्रुटी पिऊ. तर दोघांना पॅन्टी घालून झाले आता. काय शिकू राहील त्याला? हा, येतं का पण तिला?
शिकवावं लागेल.
अरे बाल्या, तर दोघांचे खूप भांडणं झाले मागाशी. एकच कॅडबरी होती, दोघांना अर्धी अर्धी वाटून दिली.
एबीसी
अन्वी म्हणते मला पूर्ण खायची, शिवम म्हणतो पूर्ण खायची. तर दिली वाटून. साडेपाच वाजले आता. मोबाईल पण चार्जिंग नाही आता, मोबाईल चार्जिंग झालं पाहिजे. तर मित्रांनो संध्याकाळी मला जायचं आहे, म्हणजे सात ते अकरा मला झोमॅटो भरायचं आहे. तर काल मी सात ते अकरा गेलो होतो, साडेतीनशे रुपये झाले होते. पण इकडे झेप्टोमध्ये काय होतं आहे माहिती आहे का, ऑर्डर खूप कमी येत आहे. सात ते आठ ऑर्डर होत आहे आणि दीडशे दोनशे रुपये होत आहे दररोजचे, तर खूपच कमी होत आहे. तर झेप्टोमध्ये पाचशे रुपये इन्सेंटिव्ह देणार आहे, त्याच्यामुळं जातो आहे मी. तर बघू हप्त्याभर करून बघू, हप्त्याभरात जर पाच सहा हजारपर्यंत देत असेल तर जाऊ, नाही तर नंतर सोडून देऊ, नाही तर आपलं आपलं स्विगी झोमॅटोच करणार आहे मी. तर पाहू किती देतं आता झेप्टो. त्याचाही तुम्हाला स्क्रीनशॉट मी दाखवणारच आहे पुढच्या आठवड्यात, तर पुढल्या वीकमध्ये आपल्याला कळणारच आहे तर झेप्टो कंपनीबद्दल. तर मित्रांनो खूपच त्रास होतो, उपाशी जावं लागते. तर आठ ते चार आणि इकडे सात ते अकरा, तर तीन घंट्याचा गॅप भेटतो आहे मला थोडासा. पण त्यात मोबाईल चार्जिंग करावा लागतो, कारण मोबाईल चार्जिंगच नाही. तर माझ्याकडं पिनचा खूप प्रॉब्लेम, म्हणजे चार्जिंग पिनचा, तर चार्जिंगच होत नाही, पा फास्ट फास्ट चार्जिंगच होत नाही मोबाईल, तर हा खूप त्रास आहे. तर मित्रांनो अजून स्वयंपाक वगैरे संध्याकाळचा राहील, मग संध्याकाळी अकरा वाजता येईन तेव्हा जेवण. तर आत्ता जेवायचं आहे, आत्ता जेवण करून जाईन, परत संध्याकाळी अकरा वाजता जेवण. तर मित्रांनो अकरा वाजता हां.
किती वाजता? आठ वाजता.
तर इकडे चालू आहे टाइमपास अजून. तर काय भाजी गरम करणार होतं, काय करणार होतं मला
गरम करून देऊ का विचारते असं. मेदग भाजी नाही मेदग
वाढून दे चल पटकन इथं आण गा गारच आण, आपली तर सवयच नाही तशी.
दिदा मग बाळा गार स्वतः लागते गार म्हणून सवय केव्हापासून विचार आले. मोबाईल मध्ये आधी बसले, दुसरं नाही वाटायचा.
हां चल पटकन. हा म्हणजे दहा म्हणजे
स्वतःला कामाची माहिती मला. जाणे टाइमपास करते दिवसभर.
चल पटकन. हां चल होय
सगळे पाहून काढायचं मी सगळे पाहून.
बस खरे टाइमपासच दिसतं इथं.
दिवसभर तुम्हीच काम करते आवरायचे, पोरं तुम्ही सांभाळायचे.
हा मीच सांभाळतो पोरं. होय उद्या जाय तू कामाला.
जाते ना यांना लावून काम पाहून जाते मी. डोकं तरी शांत होईल माझं. सगळं आवरायचं मी जेवढं जेवढं घरातलं आवरते ना,
पप्पा मला
हां अरे अन्वी हाय,
पोरं पाहून सगळं सगळं
हाय, मला किंडर जॉय आणते का?
तुला किंडर जॉय चॉकलेट दररोज चॉकलेट बिस्किट खातो काही? इथं ॲपल खाल्लं का आज? ॲपल ॲपल खातो का? हे पाय ॲपल आणले तुला पन्नास रुपये पावशेर.
केवढे आपण
अरे साठ रुपये पावशेर म्हणत होता, त्याला म्हणलं इथं तर तीस पस्तीस रुपये पावशेर राहते म्हणलं छोटले.
मग
नाही द्याय ना मग म्हणलं जाऊन ते माप बरोबर नव्हतं दिलं त्याने तीन, त्याच्यामुळेच तर घेतलं नाही त्याच्याकडे.
तीनच बसले पावशेरमध्ये.
म्हणलं जाऊन जातो पन्नास रुपयाचे घेतले काल, मग आलो.
थांबी कापून देते पप्पाला जेवायला देते, मग देते कापून. एवढं कॅडबरी खाल्ले दोन मिनिटं थांबायला का काय घेत राहिले ते खराब होतंय ना.
बाळ्या काय पाहतोय तिकडं अजून?
तर मित्रांनो, फायनली भाजी भाजी गरम होते जेवायला. तर जेवण वगैरे करतो आणि निघतो सातला कामावरती आणि अकरा वाजता येतो आणि अकरा वाजता हा व्हिडिओ एडिटिंग करतो आणि अपलोड करतो. हा उद्या अपलोड होईल, तर उद्या तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.